मुंबईची लोकल ही मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे. लाखो मुंबईकरांना ती सुरक्षित ठिकाणी पोहोचवत असते. त्यातच आता मुंबईकरांचा प्रवास अधिक सुरक्षित होण्यासाठी पश्चिम रेल्वेनं कवच यंत्रणा निर्माण करण्याचा संकल्प केलाय. काय आहे नेमकी कवच यंत्रणा आणि प्रवाशांचा कसा होणार सुरक्षित प्रवास, पाहुयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. ही आहे मुंबईकरांची जीवनवाहिनी लोकल. दररोज 30 लाखांहून अधिक प्रवासी या जीवनवाहिनीतून प्रवास करतात. ती आता अधिक सुरक्षित होणार आहे. पश्चिम रेल्वेनं कवच या स्वदेशी अँटी कॉलिजन सिस्टीमद्वारे 2026च्या अखेरीस सर्व लोकल ट्रेन सुरक्षित करण्याचा संकल्प केलाय. मेक इन इंडिया अंतर्गत विकसित ही यंत्रणा मुंबईच्या या धमन्यांना नवं कवच देणार आहे. मुंबईच्या चर्चगेट, विरार, डहाणू मार्गावर दररोज 1400हून अधिक लोकल फेऱ्या होतात, ज्या 110 रॅकद्वारे 30 लाख प्रवासी प्रवास करतात. सध्या वापरली जाणारी ऑक्झिलरी वॉर्निंग सिस्टीम मोटरमनला सिग्नल बाबत सावध करते, मात्र ती सिग्नल पास्ट ॲट डेंजर किंवा सिग्नल उल्लंघनासारख्या घटना रोखण्यात कमी पडते. याला पर्याय म्हणून आता कवच यंत्रणा निर्माण केली जाते. कवच ही स्वदेशी स्वयंचलित ट्रेन प्रोटेक्शन यंत्रणा आहे. ही यंत्रणा लोकलची गती नियंत्रित करते, त्यामुळे अपघात टाळतात आणि मानवी चुकांवरही मात करता येतं. रेड सिग्नल ओलांडण्याचा प्रयत्न झाल्यास कवच स्वयंचलितपणे ब्रेक लावते. कमी दृश्यमानतेतही इनकॅब सिग्नलद्वारे मोटरमनला स्पष्ट सिग्नलबाबत माहिती मिळते. याशिवाय समोरासमोर ट्रेन येऊन किंवा मागून होणारे अपघात टाळण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत त्वरित प्रतिसाद देण्यासाठी ही यंत्रणा सज्ज आहे. त्यामुळे भविष्यात होणारे मोठे अपघातही टाळता येणार आहे. पश्चिम रेल्वेने 2358 किलोमीटर मार्गावर कवच यंत्रणा लागू करण्याची योजना आखली आहे. मुंबई अहमदाबाद मार्गावर यंदाच्या आर्थिक वर्षाच्या अखेरीस ही यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. 2026च्या अखेरीस सर्व लोकल आणि मेन लाईन लोकोमोटिव्हजवर हे कवच बसवलं जाईल. ही यंत्रणा मुंबईच्या लोकल ट्रेन नेटवर्कला अधिक सुरक्षित आणि कार्यक्षम बनवेल. मेक इन इंडिया अंतर्गत विकसित कवच ही यंत्रणा मुंबईच्या लोकल ट्रेनच्या प्रवाशांसाठी एक वरदान ठरणार आहे. मुंबईच्या लोकल ट्रेन आता कवचच्या सुरक्षिततेसह धावणार आहेत. ही नव्या युगाची सुरुवात आहे. तेव्हा मुंबईकरांनो, तुम्ही या नव्या सुरक्षित प्रवासासाठी तयार राहा. प्रवाशांसाठी तर रेल्वेने कवच नावाचं एक पाऊल पुढे टाकलंच आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.